यतीन चिकन मसाला थाळीचा आता चिकन मसाला बनवायला चालू आहे. म्हणजे आपलं जेवण तयार झालं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. इकडे पांढरा रस्सा आहे, हा अळणी रस्सा, आणखीन इकडे आहे हा तांबडा रस्सा. हे आपल्या थाळ्या तयार झाल्या तर अंडाकरी लावायची आहे. अंडाकरी लावल्यानंतर थाळ्या पिकअप होतील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवरती. आता पावणे तीन वाजलेले आहेत, आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे. आता विषय असा झाला आहे की चिकन आपल्याला अवेलेबल होत नाही आहे. बाजूचं जे गाव आहे तिथं आता सप्त चालू होणार आपल्या इकडच्या भागामधलं. सप्त तुम्हाला माहिती असेल, देवाला वात घालतात आणि पाच सात दिवसानंतर प्रसाद असतो. आणि ह्या पिरियडमध्ये ज्या दिवशी वात घालतात तिथून पुढे प्रसाद होईतोपर्यंत त्या गावातली लोक मांसाहार करत नाहीत, टाळतात. मग आता जे आपलं सप्लायर आहे त्यांचं चिकनचं दुकान इकडेच आहे पिंपळगावजवळ, आणि त्याच गावचा मेन म्हणजे सप्त्याची वात घातलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी चिकन तिथलं दुकान बंद केलं आहे सात दिवसासाठी. <clears throat> मग आता मला एकतर केनवडे फाट्यामध्ये बघावं लागेल चिकन भेटतं आहे का, नाहीतर अजून कुठून तरी चिकन पहिला आणावं लागेल आणि त्याच्यानंतर मग पुढची तयारी आम्ही करणार. बाकी आता मी चालू आहे मार्केटमध्ये चिकन कुठे भेटतं आहे बघून थोडंफार चिकन घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. बाकी मगाशी सकाळी आलो होतो त्यावेळी साफसफाई वगैरे झालेली आहे. साफसफाईचं काय टेन्शन आहे ते करावे लागणार नाही आता. फक्त चिकनचं कुठं बंदोबस्त होतोय बघून ते आणावं लागेल आणि त्याच्यानंतर मग सुरुवात करावी लागेल जेवणाला. तर बघू कुठे भेटतं. हा आपला नॉनव्हेजच्या रश्श्यांचा मसाला तयार झालेला आहे. चिकन पण आलेलं आहे, चिकन टाकलं शिजत. त्या भांड्यामध्ये आपण चिकन शिजत ठेवलं आहे. आणखीन इथे अंडी बॉईल करायला ठेवली होती. आज थोडंसं लिमिटेड करणार आहे कारण सप्ताह चालू झाला आहे बऱ्याच गावातला. लागलं ग्राहक आपण अंडी बॉईल करू शकतो ऑन the spot आणि चिकन आपण बॅकअपला ठेवणार आहोत. आत्ता जे आहे आपण रश्श्यांसाठी बनवतो आहे, नंतर एखाद्या वेळेला गर्दी झाली किंवा रस्सा वाढवायचा झाला तर आपल्याकडे कच्चं चिकन पाहिजे. त्याच्यानंतर चिकन सिक्स्टी फायला पण कच्चं चिकन पाहिजे. त्याच्यामुळे मी अर्धा किलो ते एक किलो चिकन बॅकअपला ठेवणार आहे. जर रस्सं पुरवत असतील तर ते बॉईल करून तसं द्यायचं, नाही तर स्टॉक आपल्याला रश्श्यांसाठी वापरता येईल. आता जो मसाला केला आहे तो आपण बॅकअपसाठी थोडाफार ठेवणार आहे आणि आत्ता रस्स्यासाठी थोडा यूज करणार आहोत. हे इकडे आपण कांदा सोलायला कांदा सोलायला चालू आहे. हे एवढंच जास्त नाही, वाटलं ग्राहक जास्त होत आहेत तर कांदा सोलता येतात. एकदा कांदा सोलल्यानंतर जर राहिलं तर ते काळे पडायला चालू होतात, खराब होतात, परत याच्यातले वेस्ट जातो. त्यापेक्षा लागतील तसे ग्राहक आपण कांदा नंतर सोलू शकतो. आत्तापुरतं हे एवढं ठेवणार आहे, त्याच्यानंतर बघू नंतर जसं ग्राहक वाढतंय अंदाज येतोय त्याप्रमाणे आपल्याला बॅकअप करता येतो.
बाहेरची साफसफाई झाली, इकडची खिडकी वगैरे ओपन केले, वारं येऊ दे आतमध्ये. गरमी बरीचशी वाढली आणि अचानक वातावरण पण बदलायला आले संध्याकाळी करून. तर थोडंसं वातावरण शांत आहे, वारं पण सुटलं आहे बऱ्यापैकी. मगाशी वातावरण झालं होतं जसं की पाऊस पडतो की काय ह्या पद्धतीचं. या बाजूला पूर्ण ढगाळ वातावरण झालं होतं, आता रिकामं झालं आहे. पण उष्णता एवढी भयानक वाढली की थोडंफार शिंतोडे पडू शकतात असं वाटतंय. तब्येत खराब होती त्याच्यामुळे हॉटेल बंद झालं, पण बरीचशी कामं आपली पेंडिंग झाली. जसं की आपण थाळी चालू करणार होतो थोड्या एक्स्ट्रा. आता हे सप्ताह वगैरे झाल्यानंतरच आपण नवीन थाळ्या चालू करणार, आमरस थाळी वगैरे अशा पद्धतीच्या, किंवा तूप फ्राय मटण थाळी, तूप फ्राय चिकन थाळी या पद्धतीच्या थोडेफार आहेत जे आपण चालू करू शकतोय. त्याच्यानंतर फ्रीजचं पण काम जे आहे आपला बंद पडला, त्याचं पण काम होतं, त्याला आज बोलवलं होतं मी, उद्या येतो बोलतोय तो सकाळी, ते पण काम करून घ्यायचं आहे. बाकी असं जास्त कोणतं इमर्जन्सीचं काम नाही, जे महत्त्वाचं आहे ते काम फक्त करून घेणार आहे. आणि आता हे सप्ताह वगैरे, हरिनाम सप्ताह वगैरे सर्व गावचे झाल्यानंतर मग आपण नवीन थाळ्या चालू करणारच. सध्या ग्राहक कमी होतात ह्या दिवसामध्ये हॉटेलला. बाकी चैत्रवारी असल्यामुळे बरेचसे मंडळी आपलं जे भक्तमंडळ वगैरे आहे पंढरपूरला बऱ्याच संख्येनं लोकं जातात आपल्या इकडं. तरुण पिढीपासून, म्हाताऱ्यापासून, लहानापासून, स्त्रिया, स पुरुष सर्वजण बऱ्यापैकी पंढरपूरला जातात. त्याच्यामुळं आणि सप्ताह, हरिणाम सप्ताह पण असतो गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये वात बसवलेली असते. आता या एक पंधरा दिवसामध्ये बऱ्याचशा गावामध्ये सप्ताहाचा कार्यक्रम असणार आहे. त्याच्यामुळं ह्या काही दिवसामध्ये थोडासा हॉटेलचा धंदा स्लॅक येतो. त्यामुळे आता नवीन थाळ्या चालू करण्यात काही अर्थ नाही. आपण आता ही हरिनाम सप्ताह वगैरे झाल्यानंतर आपण ह्या थाळ्या चालू करू, जेणेकरून त्याला रिस्पॉन्स पण चांगला भेटला पाहिजे. तर बघूया आता ज्या दिवशी चालू करेन त्यावेळी अपडेट तुम्हाला मिळतीलच. बाकी आता जेवणाला सुरुवात केली, शाकाहारी जेवण कंप्लीट झाले, मांसाहारी जेवणाला सुरुवात केली. आता थोड्या वेळानंतर रस्सा वगैरे मारल्यानंतर बाकीची सगळी तयारी चालू ठेवणार आहोत. तब्येत थोडी अजून पण वीक आहे, तंदूरवरती उभारू शकत नाही, उष्णता भरपूर असते, भयानक हीट असते तंदूरला, त्याच्यामुळं आज पण तंदूर आपला चालू नसणार आहे. काल आपल्याला रोटीसाठी असं ग्राहक परत गेलं नाही, चपाती किंवा तवा पराठा, भाकरी ह्याच्यासाठी ग्राहक थांबले. आजच्या दिवसा पण मी तंदूर चालू नाही ठेवणार आहे, थोडंसं स्टेबल होतो, कारण तंदूरची उष्णता खूप जास्त असते आणि आजारी असल्यानंतर ती उष्णता आपल्याला सहन पण झाली पाहिजे, त्याच्यामुळे आज तंदूर नाही चालू ठेवणार आहे. बघू उद्याचा अपडेट तुम्हाला उद्या मिळतीलच. बाकी आज चपाती आणि तवा पराठा दोन ऑप्शन आहेत, कोणाला लागले तर भाकरी पण आपण देऊ शकतो. हे तीन ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त रोटीसाठी ग्राहक हट्ट धरला तर त्याला पर्याय नाही आहे, पण जास्तीत जास्त कन्व्हिन्स करतोय मी त्यांना तवा पराठा किंवा चपाती किंवा भाकरीसाठी. काल चपातीचा आट्टा पण संपला होता, तो आता हा चपातीचा आट्टा पण घेऊन आलोय आपण. आणि आता जो तवा पराठ्याचा आट्टा आहे तो पण लावणार आणि हा पण लावून ठेवणार थोडा थोडा. हा आपण इकडे फ्राय कांदा करतोय, फ्राय कांदा करून ठेवणार आहे.
आणि इकडे आपण आता रशाला सुरुवात केली आहे. रशाला लागणारं सर्व खडे मसाले, इन्ग्रेडियंट्स वगैरे काढून ठेवले आहे. तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा बाकी आहे आपला. बाकी सर्व जेवण झालेलं आहे, शाकाहारी जेवण. आता हे तीन रस्सा बनवायचं आहेत, त्याच्यासाठी लागणारे कांदा वगैरे साहित्य सर्व ठेवलं आहे आणि भांडं ठेवलेलं आहे ते. तर मित्रांनो, आपला हा तांबडा रस्सा उकळी यायचा आहे, अजून थोडा घट आहे, अजून याच्यामध्ये स्टॉक ओतावा लागणार आहे. एक भांडा हा रस्सा होईल. आणि हा इकडे आपला पांढरा रस्सा, अळणी रस्सा बाकी आहे, बाकी सर्व जेवण झालं आहे आपलं. तांबडा पांढरा रस्सा झालेला आहे, आता अळणी रस्सा बाकी आहे. अळणी रस्सासाठी आता तयारी चालू आहे. आपला अळणी रस्सा पण तयार झालेला आहे. आता हे सर्व रस्सा हॉटकेसमध्ये ठेवणार, त्याच्यानंतर मग आपण आता ऑर्डर घ्यायला तयार. जेवण झालेलं आहे पूर्ण. म्हणजे आपलं जेवण तयार झालं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. इकडे पांढरा रस्सा आहे, हा अळणी रस्सा, आणखीन इकडे आहे हा तांबडा रस्सा. हा जो आहे तो तवा पराठ्याचा आट्टा लावून ठेवलेला आहे इथे. हा जो आहे तो आहे आपला चपातीचा आट्टा. गेळं पाणी थंड करून ठेवलेलं आहे, लागतील तसं आपण देऊया. ग्लास सेटअप वगैरे लावलेला आहे टेबलचा. इथे अजून काउंटरचा सेटअप म्हणजे फक्त बडीशेप आणि खडीसाखर ठेवायची आहे, बाकी इथलं पण झालेलं आहे. बाहेरच्या लाईट्स पण ऑन आहेत, इकडचा सेटअप पण लागलेला आहे. वातावरण बरंचसं चेंज झालं, वारं सुटले आणि मगाशी ह्या बाजूला इकडे विजा होत होत्या. वातावरण थोडं थंड वाटतंय, पण आज बुधवार आहे, नेहमीप्रमाणे ग्राहक तर व्हायला पाहिजेत. बघू जसं होईल तसे अपडेट तुम्हाला मिळतीलच. तीन चिकन मसाला ते ताटं लावल्यात. सिक्स्टी फाय ताटाचा तयार आहे. चपात्या भाजायला चालू आहेत. ह्या बाजूला इकडे चपाती भाजायला आलेत. आणि हे आपलं तीन चिकन मसाला बनवायला सुरुवात केली आहे. हे आपलं इकडं चिकन मसाला तयार झाल्यानंतर ताटं तयार होतील आणि त्याच्यानंतर पहिली ऑर्डर आपली पिकअप होईल.
ही आपली पहिली ऑर्डर, तीन चिकन मसाला ताटं तयार झालेत. अंडा करी लावायचे आहे. अंडा करी लावल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. या ताटांना ग्राहकांनी चपाती ऑप्शन सिलेक्ट केला. पराठे किंवा भाकरी ऑप्शन मी दिलं होतं तीन, त्याच्यापैकी त्यांनी चपाती घेतली. ही ताटाच्या अंडाकरी पण तयार झाले. हे आता ताटाला लावायचे आणि ताटं पिकअप करायचे आहेत. ही पुढची ऑर्डर आपली दोन चिकन फ्राय ही ताटाला आले आहेत. चिकन सिक्स्टी फाय बाकी आहे. चिकन सिक्स्टी फाय पण तळायला ठेवलेलं आहे. हे ताटाचं चिकन सिक्स्टी फाय हे पण झालेलं आहे. ही ताटात तयार झालेत आणि पिकअप होतील. ही आपली पुढची तीन ऑर्डर आहेत, म्हणजे तीन चिकन मसाल्याची, यांच्या अंडाकरी बाकी आहे. ही पुढची ऑर्डर आली आपल्याकडं. आता रस्सा आपल्याकडं खूपच लिमिटेड आहेत. हंडीमध्ये अर्ध्या अर्ध्या हंडीच्या खाली रस्सा गेलेत. इकडं चपाती आणि पराठा भाजायला पण चालू आहेत. त्यानंतरची आपल्याकडं ऑर्डर आलेले ही दोन चिकन मसाला, ही त्यांची ताटं तयार झालेत. अंडाकरी लावल्यानंतर पिकअप होतील. ही पुढची आपल्याकडं ऑर्डर आलेली आहे, एक चिकनची आहे आणि दोन स्पेशल व्हेजची. ताटं लावायला चालू केले आहेत. पहिला शाकाहारीची ताटं काढणार, त्याच्यानंतर आपण मांसाहारीची ताटं देणार. स्वीट वाटीमध्ये आज गुलाबजामुन आहे. ताटं भरायला चालू आहेत. आज बरीचशी तारांबळ उडते आणि बरेचसे फोन येतात अजून पण, आणि रस्सा आपल्याकडे खूपच लिमिटेड आहेत. त्यानंतर आपल्याकडे दोन चिकन फ्रायची ऑर्डर आले. ही त्यांची ऑर्डर बनवायला चालू आहे. आता आपल्याकडं एक दोन थाळ्या चिकनच्या शिल्लक आहेत फक्त. ही त्यांची ताटं लावायला चालू केलेत. ही दोन चिकन फ्राय, ताटाला तवा पराठा, ताटं तयार आहेत, पिकअप होतील. ही आपल्याकडे आता एक चिकन फ्रायची ऑर्डर आहे. ही मॉडिफाईड थाळी आहे, याला सोलकढी नाही आहे आणि अंडा करी पण नाही आहे, फक्त अंडा बॉईल घेतला आहे. ही आता आपल्याकडे शेवटची थाळी होती, तिची ऑर्डर आली आहे. या रस्सा पण या थाळीपुरतंच आहेत आपल्याकडं. सोलकढी फक्त दोन वाटे शिल्लक आहेत. ही ताटं लावले आता चिकनचं पीस कमी आहेत आपल्याकडं, त्याच्यामुळे त्यांना चिकन सिक्स्टी फाय जास्त दिलं आहे, म्हणजे होतं तेवढं सगळं चिकन सिक्स्टी फाय पण तळून त्यांना दिलं आहे मी. मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून चोवीस मिनटं झाले तर क्लोजिंग झालेली आहे. आज बुधवार होता आणि बुधवारी आपल्याला गर्दी होते बऱ्यापैकी, तशीच आपल्याला गर्दी झाली आज.
अर्थातच रोटी नव्हती आणि रोटीसाठी ग्राहक परत नाही गेलं कोणी. कन्व्हिन्स केलं मी प्रत्येक ग्राहकाला आजच्या दिवस ॲडजस्ट करा म्हणून. ग्राहक झाले बऱ्यापैकी, ऑर्डर गेल्या बऱ्यापैकी. आज कंटिन्यू चालू होतं, ग्राहक तुटलं नाही, एकदम जास्त रश नाही झाला, पण हळूहळू कंटिन्यू चालूच होतं. म्हणजे हॉटेल जसं चालू केलं त्यावेळेपासून आत्ता बंद करू तोपर्यंत कंटिन्यू चालू होतं. आपल्याकडे जेवण पूर्ण संपलं होतं आज. शेवटचं जे आपल्याकडे दोन आपले ग्राहक आले होते त्यांना दोघांना जेवण पाहिजे होतं, पण माझ्याकडं होतं फक्त एकासाठी शिल्लक, ते पण थोडंफार कमी होतं. त्याच्यामध्ये मी चिकन सिक्स्टी फाय जे होतं ते आणि ते असं ॲडजस्ट करून त्यांना एक थाळी करून दिली होती. ते शेवटचं होतं जेवण आपल्याकडं. रस्सा पण मी व्हिडिओमध्ये दाखवले, एक खूपच कमी त्यांच्यापुरतं एका ताटापुरतं होतं, लिमिटेड होतं. सोलकढी पण संपली होती, त्यांना दोन वाट्या फक्त सोलकढी भेटली. सोलकढी पाहिजे होती अजून, पण मी त्यांना सांगितलं होतं की आपल्याकडे सोलकढी लिमिटेड आहे, संपत आले. बाकी तक्रार वगैरे कोणाची नाही. बरेचसे ग्राहक आज एक नवीन मेंबर, म्हणजे नवीन असं म्हणता येत नाही, ह्याच्या अगोदर अमावस्येच्या दरम्यान काहीतरी ते बाहेरचे आहेत, जेवून गेले होते. त्याच्यानंतर त्यांनी मी ज्यावेळी आता एक चार पाच दिवस आपलं हॉटेल बंद होतं, मी आजारी होतो, त्यावेळेला ते येऊन गेले होते परत. आणि त्यांचा टेम्पो वगैरे आहे काहीतरी ट्रान्सपोर्टचं, आणि ते आज पण आले होते, म्हणत होते तुम्ही परवा हॉटेल का बंद केला होता, खास जेवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो, आधीमध्ये कुठे जेवलो नव्हतो. तर त्यांना सांगितली परिस्थिती, थोडं आजारी असल्याकारणानं चार पाच दिवस हॉटेल बंद होतं, तर ते खास जेवण्यासाठी आदलीमधले हॉटेल सोडून ते इथपर्यंत आले होते. आणि आज त्यांना जेवण भेटलं, पण परवा दिवशी का ठरवा दिवशी काहीतरी आले होते, त्यावेळी त्यांना जेवण भेटलं नव्हतं ते. असो असे आपल्याकडं ग्राहक येतात, त्यांना जेवण आवडतं आणि परत ते व्हिजिट करतात, हे खूप बरं वाटतं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, bye bye.
I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning.